नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे सोळा मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजच्या दिवशीचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये आज पुन्हा एकदा आपल्याला तेजी पाहायला मिळाली आणि ही या आठवड्यातली सर्वात मोठी तेजी आहे. तर राज्यामध्ये काय रुपयांनी आज कापूस वाढला आहे, काय परिस्थिती असणार आहे, त्यासोबतच इतर राज्यांमधली काय परिस्थिती आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल डिटेल अपडेट पाहिजे असेल आणि तेही रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहायचं असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जसं की मी तुम्हाला अगोदरच माहिती देत असतो त्याचप्रमाणे अगदी सांगितल्याप्रमाणेच या आठवड्यामध्ये आपल्याला चांगली तेजी पाहायला मिळाली आहे आणि आजची जी तेजी आहे अतिशय चांगली तेजी आहे. याच्यामध्ये जर आणखी तेजी पुढच्या आठवड्यामध्ये जर राहिली तर एक उच्चांकी दर आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि कापूस बाजारभावामध्ये एक नवीन उच्चांकी दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर आजही दर जे आहेत वाढलेले आहेत आणि अतिशय चांगले रेट वाढले आहेत. तर काय वाढलेत, किती वाढलेत हे जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर एकोणतीस एम एम मध्ये कालचा जो दर होता हा बावन्न हजार नऊशे रुपये एवढा होता. आता आजच्या दिवशी जवळजवळ तेजी खूप चांगल्या प्रमाणात वाढली. बावन्न हजार नऊशेचा रेट आज तीनशे रुपयांनी वाढून त्रेपन्न हजार दोनशे रुपये गठनचा रेट एवढा झालाय. तर गठांमध्ये तीनशे रुपये वाढल्यामुळं आपल्याला बाजारभावामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणात दर वाढलेले पाहायला मिळतील. तर सर्वसाधारणतः जे लोकल मार्केट आहेत, ज्या ठिकाणी सी आयचा कोणता कंट्रोल नाही किंवा जिनिंग्स वगैरे उपलब्ध नाही आहेत, अशा ठिकाणी सात हजार शंभर म्हणजे स्थानिक दर जे आहेत हे सात हजार शंभर आपल्याला पाहायला मिळतील. परंतु इथं आपल्याला वायदे बाजारमध्ये अतिशय मोठा बदल पाहायला मिळाला आहे. जर आपण कालचा रेट जर पाहिला तर साधारणतः सात हजार पाचशे रुपये एवढा दर जो आहे तो होता, परंतु सी आयचा आजचा जो रेट आहे हा सात हजार आठशे रुपये आहे, म्हणजे तीनशे रुपयांनी आज दर जे आहेत हे वाढलेले आहेत. तर साधारण सात हजार शंभर पासून सात हजार आठशे पर्यंत आपल्याला आजचे दर पाहायला मिळणार आहेत. बऱ्याच ठिकाणी साधारणतः सात हजार सातशे सात हजार आठशे एवढा दर पाहायला मिळेल. हा दर कुठे तर साधारणतः अकोला जिल्हा, अकोट बाजार समिती, यवतमाळ जिल्हा आणि त्या आजूबाजूचे जिल्हे, तर या ठिकाणी आपल्याला एवढे दर पाहायला मिळतील. आता इतर राज्यांमधली परिस्थिती काय, तर राजस्थानमध्ये कालचा रेट जो होता हा त्रेपन्न हजार तीनशे रुपये होता, जो आज तीनशे रुपयांनी वाढून त्रेपन्न हजार सहाशे रुपये एवढं मार्केट झालेलं आहे. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा तीनशे रुपयांनी वाढून बावन्न हजार नऊशेचं मार्केट त्रेपन्न हजार दोनशे रुपये एवढं झालेलं आहे. त्यानंतर कर्नाटका असेल, तेलंगणा असेल किंवा ओडिसा असेल, या तीनही राज्यांमध्ये त्रेपन्न हजारचं मार्केट कालचं होतं आणि त्यामध्ये आजही तीनशे रुपयांनी वाढून त्रेपन्न हजार तीनशे रुपये एवढा दर आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळाला.
त्यानंतर गुजरात असेल तर गुजरातमध्ये आज दोनशे रुपयांची वाढ झाली, त्रेपन्न हजार तीनशेचं मार्केट त्रेपन्न हजार पाचशे एवढं झालंय. त्यानंतर पंजाब आणि हरियाणा, पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा त्रेपन्न हजार दोनशेचं जे मार्केट होतं, त्रेपन्न हजार तीनशेचं जे मार्केट होतं ते आज दोनशे रुपयांनी वाढून त्रेपन्न हजार पाचशे रुपये एवढं झालेलं आहे. एक सर्वसाधारणतः प्रत्येक राज्यामध्ये तीनशे तीनशे रुपयांची वाढ झाली आहे. फक्त गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीन राज्यांमध्ये दोनशे रुपयांची वाढ झाली आहे, परंतु त्यांचा जो दर आहे हा ऑलरेडी जास्त आहे. राजस्थान सुद्धा दर जास्त आहे, त्रेपन्न हजार सहाशे रुपये राजस्थानचा आजचा दर आहे. तर प्रत्येक ठिकाणी आज जो रेट आहे जवळजवळ तीनशे रुपयांनी वाढलाय आणि यामुळे आपल्याला एक कापूस बाजारामध्ये एक चांगल्या प्रकारची तेजी पाहायला मिळाली आणि एक नवीन उच्चांकी दर सुद्धा पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, आपल्याला पुढच्या आठवड्यामधला जो रेट आहे हा पाहणं खूप गरजेचं आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये जर ही तेजी कायम राहिली तर सर्वसाधारणतः स्थानिक बाजारामध्ये सात हजार पाचशे पर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यासोबतच आठ हजार पाचशे पर्यंत वायदे बाजार जाण्याची शक्यता आहे आणि ती आशा आपण ठेवू शकतो की सर्वसाधारणतः पुढच्या आठवड्यामध्ये जर पूर्ण आठवडा जर तेजी राहिली तर. तर मित्रांनो, नक्कीच पुढच्या आठवड्यामधले व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका, कारण ही जी संधी आहे ही शेवटची संधी आहे, खास करून त्या शेतकऱ्यांसाठी ज्यांनी कापूस विक्री करणं थांबवलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आजच आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.